यांचं शुभशाही आगमन कार्यक्रमाच्या ठिकाणी झालंय त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक स्वागत सरकारला विनंती यासाठी केली की सगळ्या सोयरा शब्द हा सरकारला घेतला चौपन्न लाख नोंदीबद्दलचाही त्यांनीच घेतलेला आहे परिवाराचा पण त्यांनीच घेतलेला आहे आणि मागल त्या मराठ्यांना आरक्षण द्यायचा हाही शब्द त्यांनीच घेतला त्यांनी एकूण चार शब्द घेतले त्यातल्या सगळ्या सोऱ्यांच्या अधिसूचना निघालेली त्या अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात करायचं असलं तर, करा तर सरकारला विशेष अधिवेशन बोलावं लागणार सरकारला मराठा समाजाच्या वतीनं विनंती करतो की या येत्या दोन दिवसात तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करून त्या अधिसूचनेचा आणि त्याची अंमलबजावणी तातडीनं करा मागासवर्ग आयोगानं सुद्धा आवाज दोन तारखेलाच दिला तोही स्वीकारून तोही कायदा त्यांनी पारित करावा तर यासाठी त्यांनी या दो येत्या दोन दिवसात अधिवेशन बोलवावं मी मात्र अंमलबजावणी होईपर्यंत एक हिंसही मागं सरपू शकत नाही उद्या सकाळी दहा वाजता मी कठोर अमरण उपोषणाला बसतो आहे माझ्या मायबाप मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या माझी विनंती सगळ्यांनी या अमरवण उपोषणाच्या पाठीशी उभा कारण इथं घराघरातल्या लेकरांचं कल्याण ही अंमलबजावणी झाली होणारे एकदा सगळ्या सोयरींची अंमलबजावणी झाली की आपल्या लेकराचं नशीब कोणीच रोखू शकत नाही अधिवेशन आव्हान झालेलं आहे की मराठा समाजाचे जे आमदार आहेत निधी आहेत त्यांना उद्यापासून फोन करण्यास हा आवाज करून फोन याच्यासाठी करा म्हणून सांगितलं म्हणजे काय आडमुठ भूमिका नाही ते प्रतिनिधी म्हणून आपल्या हंगा आपला, आपला त्यांच्यावर अधिकार आहे आपण समाजानं त्यांना निवडून दिले मग आपल्या लेकरांचा विषय तिथं पंधरा तारखेच्या जर अधिवेशनात त्यांनी घेतला तर तिथं जरी एकमतानं सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांनी बाजू मांडली तर तो कायदा मजबूत होईल आणि त्याची अंमलबजावणी करून आणि मी आवाहन करतो मराठा समाजाच्या वतीनं हात जोडून करतो त्यांना सगळ्यांना आणि मंत्र्यांना की आमच्या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न आहे तुम्ही तुम्हाला योग्य वेळ हीच आहे मराठा समाजाला साथ देण्याची आणि त्यांच्या पोरांना साथ देण्याची तुम्ही सगळ्यांना एकमतानं तिथं सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याबद्दलची बाजू मांडा आणि तो कायद्याची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांचे तातडीनं करा मराठा समाज तुमच्या एकाही आमदाराचे आणि मंत्र्याचे आयुष्यभर उपकार विशरणार भुजबळांची भूमिका जी आहे भुजबळांची भूमिका जी आहे समाजामध्ये ते निर्माण करत आहे त्यावेळी सरकारमध्ये काय जर पाठिंबा मिळतो आहे कसं बघता तुम्ही म्हणूनच त्यांच्या ज्या पक्षात ते त्या पक्षाच्या नेत्यांना आमची विनंती आहे की तुम्ही बल देत आहे परंतु तुमच्या समाजाला त्रास देण्याचं काम ते करायला लागलं आहे उद्यापासून तुम्ही कडक उपोषण करताय जर अधिवेशन सुरू केलं दोन दिवसात सरकारने तर त्या उपोषणामध्ये काही फरक पडेल का थोडंसं सौम्य कराल करणार आहे कारण अधिवेशन सुरू झाल्यानंतर त्या गोष्टीसाठी हे करायला पाऊल जर सरकारने टाकलं पाहिलं अधिवेशन घेण्याचं साध्या पद्धतीचं दादा सरकारनं जर मनावर घेतलं तर काही होऊ शकतं त्याला वेळ प्रक्रियेला लागण्याची सुद्धा गरज नाही कारण त्यांच्याकडे ते सगळे कायदेशीर बाजूची प्रक्रिया मांडणारी यंत्रणा आहे त्यांना वेळ लागत नाही एका रात्रीत जर ते राष्ट्रपती राजू उठू शकते तर मराठा समाजाचा सगळ्या सोयांचा कायदा एका घंट्यात ते अंमलबजावणी लावू शकते एका घंट्यात त्यामुळं आमरण उपोषण अंबोल थांबू शकत नाही याच्यावरती मी थांब एक शेवटचा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण केली होती त्या जाहीर केलं होतं मुलालाही उदाळला होता तुम्हाला विश्वास आहे की आता या अधिवेशनात मुख्यमंत्री आपल्या शपथ फायनलमध्ये ती गुलाल याच्यासाठी उधाळला होता की पंच्याहत्तर वर्षात जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा घ्यायचा होता तो कायदा टाळण्यासाठी दोन महिने सरकारनं टाळाटाळ केली होती आणि सगळ्या सोयऱ्यांचं कायदा हे दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करून जायला लागला आहे म्हणून त्या दिवशी मराठ्यांनी आरक्षणच हिसकून आणलं होतं कायदाच बनवायला सरकारला भाग पाडलं होतं म्हणून तो गुलाल होता ज्या दिवशी अंमलबजावणी होणारे आणि एक प्रमाणपत्र त्या माध्यमातून नोंदी न मिळालेल्या मराठ्यांचा मिळणार आहे त्या दिवशी तुम्ही महादिवाळी गुला आणि गुलाल बघा महाराष्ट्रात कसा असतो आणि विजय सुद्धा देशानं बघावी मराठ्यांची कशी असते आहे सगळ्यांनाच बोलावं कारण मराठा समाज हा मोठा समुदाय आहे राज्यात यांची नाराजी त्यांनी तिघांनी पण घेऊ नये कारण मराठा किती मत महत्वाचा आहे जर मराठ्यांना धोका झाला तर मराठा किती महत्वाचा आहे हे त्यांच्या आता लक्षात येईल चलो धन्यवाद